ए, पटापटा खोडा, कोण यायची आता?
नाना, ही तीन पुती भरले आपल्याला किती किलो होईल?
अरे, किती बी किलो होऊ दे, तू प्रश्न नको विचारू. खोड पटापटा. ए, उरक पटापटा. नाना, नाना, अरे काय तुझ्या इथं दाना? अहो, तिथे कोणतरी आले. ए, रेटे, खाली बस. काय झालं? अरे, बस खाली.
ए, कोण आहे तिकडं? हॅलो, पोरं घेऊन ये रानात. ए, कोण आहे तिकडं?
ह्याच्या आईचा दाना ह्याच्या. अय, तुझी बाजरी मीच चोरतोय आणि तुला सांगतो, आयुष्यात कधीच मी चोरीत गावलो नाही, पण ह्याच्या आईचा दाना काय खाऊन आलाय, नुसतं टार पार टार पार लावले. त्याच्यामुळे आमचा ह्यो गडीच बेंगूत पडला, नाहीतर मी तुला गावलो पण नसतो.
ब्रेकिंग न्यूज, बाजरी चोरणारी टोळी गजाआड, गावकऱ्यांच्या चोपामध्ये एक जण ठार.
गावकऱ्यांच्या चोपामुळे नाही झाला ठार, ह्याच्या टारमुळे झाला ठार. ह्याच्या आईचा दाना ह्याच्या.
बस.